इयत्ता सहावी समाज या विषयामधील इतिहासाचा परिचय आणि प्राचीन समाज ह्या पाठाचे प्रश्नोत्तरे आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. अक्षरांचा परिचय नसलेल्या कालखंडाला इतिहासपूर्व काळ असे म्हणतात. दुसरा आहे तो सूक्ष्म शिलायुगाला मध्य शिलायुग असे देखील म्हणतात. भारतीय उपखंडात कृषी संबंधीची सुरुवात अवशेष पाकिस्तानमधील मेहेरघर या ठिकाणी आपल्याला आढळते. चौथा प्रश्न असा आहे, इतिहासाचे पितामह हेरेटो हेरोडोटस यांना असे. पाचवा प्रश्न असा आहे, तर इतिहासाचे तीन प्रमुख कालखंड कोणते? तर इतिहासाचे प्रमुख कालखंड तीन आहेत, त्याला इतिहासपूर्व काळ असे म्हणतात. दुसरा आहे तो आद्य इतिहास काळ आणि तिसरा आहे तो इतिहास काळ. Pre historic period, proto historic period आणि हिस्टॉरिक पिरियड. सहावा प्रश्न असा आहे, तर प्राचीन शिलायुगातील मानवाच्या उपकरणांची नावे लिहा. त्याचं उत्तर असं आहे, प्राचीन शिलायुगामध्ये मानवाच्या उपकरणामध्ये हाताने तयार केलेली दगडी हत्यारे आणि शिंगांची अवजारे तसेच लाकडी हत्यारे यांचा समावेश होतो. यामध्ये सुई, भाला, टोकदार हत्यारे, कुऱ्हाडी, चाकूसारखी धारदार शस्त्रे, शिकार आणि मासेमारी करण्यासाठी लागणाऱ्या हत्यारांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न असा आहे सातवा, तर कोणत्या युगामध्ये मानवाने शेती करण्यास सुरुवात केली? तर त्याचं उत्तर असं आहे, तर नवीन शिलायुगात मानवाने शेती करण्याला सुरुवात केली. भारतीय उपखंडामध्ये शेतीसंबंधीचे पुरावे प्रथमतः पाकिस्तानामधील मेहेरघर येथे आढळतात. पुढचा प्रश्न असा आहे, मानवाने विकसित केलेला पहिला धातू कोणता? त्याचं उत्तर असं आहे, मानवाने विकसित केलेला पहिला धातू तांबे होय, कारण हा नैसर्गिकरित्या शुद्ध स्वरूपात आढळतो, त्यामुळे तो मानवाला सहजपणे वापरता आला तेव्हा. पुढचा प्रश्न असा आहे, इतिहासाच्या आधारांची यादी करा. इतिहासाच्या अभ्यासासाठी मानवाने अनेक साधने वापरली आहेत. त्यातील लिखित, भौतिक आणि मौखिक साधने आहेत. लिखित साधनामध्ये ग्रंथ, कागदपत्रे, शिलालेख, ताम्रपट, शकावल्या इत्यादींचा समावेश होतोय. भौतिक साधनामध्ये पुरातत्वीय वस्तू, चित्रे आणि शिल्पे, वास्तू, स्मारके, नाणी, संग्रहालये यांचा समावेश होतो. तर मौखिक साधने यांच्यामध्ये लोककथा, म्हणी, गाणी, दंतकथा इत्यादींचा समावेश होतो. दहावा प्रश्न असा आहे, पुरातत्व आधारांची उदाहरणे द्या. पुरातत्व आधारांची उदाहरणे आपल्याला पुढीलप्रमाणे देता येतात. एक कलाकृती, नंतर संरचना आणि इतर आधार. पुर कलाकृती याच्यामध्ये मातीची भांडी, हत्यारे, दागिने, शस्त्रे, मुद्रा इत्यादींचा समावेश होतो. संरचना याच्यामध्ये घरे, इमारती, मंदिरे, किल्ले, रस्ते, पूल, थडगे आदींचा समावेश होतो. तर इतर पुरातत्व आधारांच्यामध्ये प्राणी, वनस्पती, अवशेष, खडक, माती, भिंतीवरील चित्रे, शिलालेख इत्यादींचा समावेश झालेला आपल्याला आढळून येतो.
दीर्घ प्रश्नावली याच्यामध्ये गटामध्ये चर्चा करून उत्तरे लिहा असा प्रश्न आहे आणि त्यातला प्रश्न असा आहे अकरावा, नवीन शिलायुगातील शेतीच्या उदयाला कारणीभूत गोष्टी कोणत्या? त्याचं उत्तर असं आहे, तर नवीन शिलायुगामध्ये शेतीस उदयास आलेले कारणीभूत घटक कोणते आहेत? तर पहिला आहे ते वातावरणातील बदल. हवामानातील बदलामुळे आणि पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेती करणे शक्य झालेले आहे. दुसरा मुद्दा असा आहे त्याचा, नैसर्गिक उपलब्ध वनस्पती. काही नैसर्गिक वनस्पती उदाहरणार्थ गहू, सातू, तांदूळ इत्यादी लागवडीसाठी त्यावेळी योग्य होत्या. लोकसंख्येची त्या दरम्यान वाढ झालेली आहे असा तिसरा मुद्दा आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे अन्नधान्याची गरज वाढलेली आहे आणि त्यामुळे शेती करणे हे आवश्यक झाले तेव्हा. आणि चौथा आहे ती पाण्याची उपलब्धता. नद्या, जलाशयाजवळील जमीन पिकण्या पिकायोग्य असल्यामुळे पिकांची वाढ चांगली झालेली आहे. या पाठातील शेवटचा प्रश्न असा आहे, लोखंडाचा शोध लागल्यानंतर लोहयुगामध्ये कोणते बदल घडले? त्याचं उत्तर असं आहे, तर लोहयुगामध्ये लोखंडाचा शोध लागल्यानंतर लोखंडाची हत्यारे आणि उपकरणे, कृषी आणि हस्तकला व्यवसायाला आश्रय मिळाला. उत्तर भारत भारतामध्ये नदीकाठी कृषी व्यवसाय भरभराटीला आले, त्यामुळे उत्पादन वृद्धी अधिक झाली आणि त्यातूनच वाढ वाढलेले उत्पादन आणि नियोजन करणारा वर्ग, ज्याला तेली समाजाचा वर्ग म्हणतो, तो इसवी सन पूर्व सव्वीसशे वर्षापूर्वी उदयाला आला. तीच गणराज्ये होती. पुढे नंद मौर्य साम्राज्य भरभराटीला आली, म्हणूनच यास भव्य संस्कृतीचा काळ असे देखील म्हणतात.